हम्म.
ते कोण येणार आहे निवडून? रवी राणा. आपल्याला रवी राणा. आप- रवी काकाजी, आपल्याला काय?
आता कसं आहे, काय येईन ते सांगता येत नाही.
नाही, कसं आहे, गावातलं कौल कुठं चालला? गावात कामं कसे झाले, विकास कसा झाला?
तसं रंजे रंजेकडे झालं आहे.
राणाच्याकडे चालला. राणाच्या काय? आणि आपल्यासोबत एक आजी आहे. आजी, आजी, काय वाटते आपल्याला, कोणी निवडून?
हा, काय सांगा बापा, कोणी तर
कोण आला पाहिजे आपण आपल्या गावात?
असं थोडी आहे. कोणता कोण आला पाहिजे? कोण विकास केला?
रान आला पाहिजे बा.
राणा आला पाहिजे, राणा आला पाहिजे, राणा आला पाहिजे म्हणतो.
आगे.
आप एक मिनिट, आपल्याला काय वाटते?
राणा भाऊच आहे.
राणा भाऊ आएंगे, राणा भाऊ आएंगे बोलते बाबा. आजी, आपल्याला काय वाटते? राणा भाऊ या, राणा भाऊ आएंगे. हो, आपल्याला काय वाटते? याने गावात नळ गिगळ सगळे बरोबर येऊन राहिले, रस्त्याचे काम फाम सगळे एकदम पद्धतीने चालू आहे.
हो, बरोबर आहे.
रवी भाऊ राणा कन्फर्म. बहुत लोगों की प्रतिक्रिया अलग अलग है.
निवडून पाहिजे रवी राणा, दुसरं कोण नाही पाहिजे.
रवी राणा ही पाहिजे. नाही, काकाजीने म्हटले रवी राणा.
पाहिजे पाहिजे पाहिजे.
चला लेकरो, चला हो.
हम्म.
ते कोण येणार आहे निवडून? रवी राणा. आपल्याला रवी राणा. आपण बघू शकता, खूप लोकांचं मत इकडे रवी राणाकडे आहे.